पुढे पुढे बाहेर डोक्यावर बसून बसून दिलं का तुम्ही लई येडे खातात. खाली बसायला पाहिजे ना मग. आता बसलाय तर शांत बसा ना. पुढं पुढं पुढं.
मम्मी मम्मी थांब ग. मम्मी, ए मम्मी, मम्मी सोड मोबाईल, माझ्यासोबत बोल. थोडा वेळ बागेमध्ये खेळू आपण चल. सोबत तुला नेहमी मोबाईल लागतो केवळ. घरी आल्यावर तरी घे ना मला जवळ. रात्रभर मोबाईल असतो तुझ्या उशाला, तरी दिवसभर जवळ ठेवते कशाला? पप्पा आज मोबाईल ऑफिसमध्ये विसरा, माझा चेहरा होईल आनंदाने हसरा. दिवसभर मोबाईल तुम्ही हातात धरता, माझे बोट धरून सांगा कधी फिरता. पुढच्या जन्मी मला मोबाईल व्हायचा आहे, कारण मला दिवसभर तुमच्या सोबतच राहायचं आहे.
नारायण नारायण, भयान सगळ्यात भयान.
नारदजी प्रणाम. आपण खूप चिंतातूर दिसत आहात, पण काय घडलंय का?
नारायण नारायण, घडलं नाही, घडत आहे.
तो माईक.
फेरफटका मारून आलाय तर काय भयान घडत आहे?
काय घडत आहे? मला जरा कळेल का नारदजी?
नारायण नारायण.
हा, देते तिकडे हा.
पूर्वी मी असताना तेव्हा माणूस माणसात होता, कुटुंबात संवाद होता, गप्पांच्या मैफली रंगत होत्या आणि सोबत हास्यकल्लोळ होता.
मग आता काय भयान घडत आहे? सगळे तर आनंदी आहे तिथे.
नारायण नारायण. पृथ्वीवरची सगळी माणसे मोबाईलच्या आहारी गेली. त्यातले गेम मुलं वेडी झाली. मोबाईल असला तरी काळाची गरज जास्त नाही ते तितकं खरंच. नारायण नारायण.
नारदजी, तुम्ही म्हणता ते खरं आहे हो, पण आता मोबाईल काळाची गरज झाली ना हो.
अरे भल्या माणसा, विचार करा जरा आणि स्वतःला आवरा. जिथे मोबाईलची गरज तिथेच वापरा. नारायण नारायण. येतो मी आता. नारायण नारायण.
नारदजींनी जे पाहिलं ते अगदी खरं आहे. तो मुलगा तिकडे मोबाईलच्या इतका आहारी गेलाय की हातात मोबाईल नसतानाही तो हावभाव करतोय. ही मुलगी बघा, शाळा बुडून, ही मुलगी बघा, शाळा बुडून सकाळी गेम खेळत बसली.
अगं तुम्ही मध्येच.
तिथे हा मोबाईलचा वापर.
मोबाईलच्या अतिवापरामुळे डोळ्यांवर ताण येतो, झोपेच्या समस्या निर्माण होतात, एकाग्रता कमी होऊन मानसिक आरोग्य बिघडते. एखादी गोष्ट मनासारखी घडली नाही, प्रचंड चिडचिड करतात. लहान मुलांना तर जेवतानाही हातात मोबाईल द्यावा लागतो. यामुळे अस्वस्थता, भीती, डिप्रेशन याचा धोका वाढतो. खरं आहे, मोबाईलमुळे तरुण मुलांमध्ये आत्मसंयमाचा आणि जिज्ञासेचा अभाव दिसून येतो. मुलांचा एकटेपणा वाढतो. मग ह्या मोबाईलचा वापर कमी करण्यासाठी काही उपाय करता येईल का? हो, नक्की करता येईल. आठवड्यातून 2 दिवस कुणीही मोबाईल वापरणार नाही असे ठरवायचे. दिवसभरात ठराविक वेळेला मोबाईल वापरता येणार नाही असा नियम करायचा. यामुळे त्याच्या वापरावर नियंत्रण येईल. मोबाईल कोणी किती वेळा वापरावा हे सांगता येईल का? हो, नक्कीच. 18 महिन्यापेक्षा लहान मुलाला मोबाईल द्यावा अथवा दाखवू नये. 1.5 ते 2 वर्षाच्या मुलाला उच्च गुणवत्ता असलेले कार्यक्रम आपण आई वडिलांनी दाखवावे.
2 ते 5 वर्षाच्या मुलाला एका तासापेक्षा जास्त मोबाईल देऊ नये. 6 वर्ष व त्यापेक्षा अधिक वयाच्या मुलाला वेळ ठरवूनच मोबाईल द्यावा. रात्री अंधारात उशिरापर्यंत मोबाईल जवळ घेऊन झोपू नये.
हे सगळं खरं आहे, पण आता मुले ऐकत नाहीत ना, खूप हट्ट करतात मोबाईलसाठी. मग त्यांना त्यांच्या वापराचे परिणाम सांगितले पाहिजेत ना?
हो, नक्कीच परिणाम सांगितले पाहिजेत, परंतु ज्यांना परिणाम समजतील एवढं त्यांचं वय नसतं. त्यांना कठोरपणे मोबाईल देणं टाळावं. मोबाईलचे भयंकर परिणाम होतात.
मोबाईल फोन रेडिएशन उत्सर्जित करतात, त्यामुळे आरोग्य धोक्यात येते. मुलांची विकसनशीलता, मेंदू आणि शरीर रेडिएशनच्या परिणामाला लवकर बळी पडतात.
मोबाईलवर जास्त वेळ घातल्याने त्याचा शोध, सर्जनशीलता आणि समस्या सोडवण्याची संपुष्टात येतात.
मोबाईल फोनने आपल्या जीवनात निर्विवादपणे क्रांती घडवून आणली असली तरी मोबाईलमुळे होणारे संभाव्य परिणाम हानिकारक आहेत हे ओळखणे महत्त्वाचे आहे.
सतत मुलांचा बैठे वापर मुलांमध्ये विविध शारीरिक आरोग्य समस्या निर्माण करू शकतात. लठ्ठपणा, हृदयरोग, रक्तवाहिनी संबंधी रोग आणि स्नायूच्या समस्यांचा धोका वाढतो.
मोबाईलचा वापर हा मुलांमध्ये चिडचिडेपणा निर्माण करतोय.
जवळ धर, जवळ जवळ धर.
मोठमोठ्या हॉस्पिटल्समध्ये मोबाईल ॲडिक्शन क्लिनिक सुरू करावे लागले आहे. स्क्रीन टाईम वाढल्यामुळे 20%पेक्षा जास्त मुलांमध्ये क्रोनिक डिप्रेशन सिम्पटम्स जास्त प्रमाणात दिसू लागले आहेत. हे सर्व होण्यामागे पालकवर्ग मोठ्या प्रमाणात जबाबदार आहे. मी जबाबदार आहे, मोठ्या प्रमाणात जबाबदार आहे. तेच मुलांना मोबाईलचा आमिष दाखवतात, तू हे हे केलेस तर तुला मोबाईल मिळेल. हे खूप चुकीचे आहे. एक डॉक्टर होण्याच्या नात्याने मी सर्व पालकांना सांगू इच्छितो की किमान खूप लहान मुलांना आपल्या कामांच्या व्यापांमुळे मोबाईल देऊ नये. मोबाईल देण्यापेक्षा त्यांना क्रिएटिव्ह करा, ते काही नवीन बनवील अशी खेळणी द्या. खबरदारी घ्या. मोबाईलच्या RF रेडिएशनमुळे डोक्यातील ट्यूमर सारख्या समस्या उद्भवू शकतात. त्यामुळे मोबाईल शरीराच्या जास्त जवळ ठेवू नका.
दुसरा घे ना, दुसरा घे ना माईक.
आले जवळ जग जरी संवाद हरवत चालला हो. आले जवळ जग जरी संवाद हरवत चालला हो. मोबाईलचे वेड बाई मेंदू जड झाला हो. मोबाईलचे वेड बाई मेंदू जड झाला हो. ज्ञान सोपे झाले तरी शोध घेणे थांबले हो. ज्ञान सोपे झाले तरी शोध घेणे थांबले हो. खजिना किती असला तरी पाठांतर संपले हो. खजिना किती असला तरी पाठांतर संपले हो. ज्ञानात भर पडली तरी माणुसकी संपली हो. ज्ञानात भर पडली माणुसकी संपली हो. गेम्स खेळू खेळू पिढी अस्ताला गेली हो. गेम्स खेळू खेळू पिढी अस्ताला गेली हो. मोबाईलचे व्यसन आहे असे किती घातक. मोबाईलचे व्यसन आहे असे किती घातक. अल्लड मुलांकडूनही घडू लागले पातक. अल्लड मुलांकडूनही घडू लागले पातक. आम्ही सर्व मुले अशी शपथ घेतो की शाळेच्या वेळात मोबाईल वापरणार नाही. सकाळी उठल्याबरोबर मोबाईल हातात घेणार नाही. रात्री उशिरापर्यंत मोबाईल वापरणार नाही. मोबाईलसाठी हट्ट करणार नाही. आम्ही आमच्या डोळ्याचे नुकसान करून घेणार नाही. मोबाईल जास्त अतिवापरामुळे मानेला टेक्स्ट नेक नावाचा त्रास होतो, तो आम्ही होऊ देणार नाही. मोबाईल जास्त वापरल्याने डोळे कोरडे पडणे, डोळ्यांना खाज सुटणे, अंधुक दिसणे यांसारखे परिणाम आम्ही होऊ देणार नाही. आम्ही सर्व मुले असे वचन देतो की सुट्टीचा दिवस मैदानावर खास, मैदानावरच खास. ऐकलंच ना मंडळी, किती भयंकर दुष्परिणाम आहे मोबाईलचे. त्यामुळे वाचवा, आपल्या मुलांना वाचवा. धन्यवाद.